नमस्कार, Bulettin13वर आपण एक महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी आहे बाभुळगाव येथील नाशिक विभागातील मुख्याध्यापकांसाठी सहविचार सभेचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 22 डिसेंबर शुक्रवार रोजी शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या संकल्पनेतून या सभेचे आयोजन करण्यात आले आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये शैक्षणिक नियम व निर्देशाने वेगवेगळ्या बदल होत असून उत्तर महाराष्ट्रातील अनेक शाळांना नव्याने मुख्याध्यापक, पर्यवेक्षकांची नेमणूक झाली आहे. या सर्वांना आपले कामकाज सुलभ करण्यासाठी व शैक्षणिक बदलांची माहिती व्हावी याकरता या सभेत मार्गदर्शन केले जाणार आहे. बाभुळगाव येथील SND कॅम्पसमध्ये शिक्षण आयुक्त सूरज मांढरे सह या 5 जिल्ह्यातील शैक्षणिक शिक्षण संस्था उपसंचालक हे स्वतः मार्गदर्शन करणार आहे. या विचार सभेसाठी तमाम माध्यमिक व मुख्याध्यापकांनी उपस्थित राहावे असे आवाहन शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी केले आहे. Bulettin13साठी विलास कांबळे, येवला.
नमस्कार. उत्तर महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू भगिनींना कळत आनंद होत आहे की उत्तर महाराष्ट्रातील शिक्षकांच्या समस्या आणि नवीन शैक्षणिक धोरण या संदर्भात कार्यक्रम आयोजित केलेला आहे. राज्याचे आयुक्त श्री सूरज मांढरे हे स्वतः उपस्थित राहून आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहे. मी आपला सर्व शिक्षक बंधू भगिनींना विनंती करतो की उद्या दिनांक 22 डिसेंबर 11 वाजता SND college Babulgaon येथे सर्वांनी उपस्थित राहावं हे आग्रहाचं आमंत्रण.